नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, विशाळगडवर जे झाले ते दंगल भडकवण्याचा कट आहे का किंवा जातीय तेढ निर्माण करण्याचा कट होता का? आपल्याला काय वाटतं? विशाळगड अतिक्रमण हटावच्या नावाखाली तेथून 4 किलोमीटरवर असणाऱ्या गजापूर गावात कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून येऊन पूर्वनियोजित एका समाजाला टार्गेट करून जो क्रूर हल्ला झाला तो पोलिसांचे आणि जिल्हा प्रशासनाचे सपशेल अपयश आहे. पूर्वकल्पना असूनही प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष का केले हा एक प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी असाच प्रकार कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये झाला होता आणि तेथेही समाजकंटक हे कोल्हापूरच्या बाहेरून आलेले होते. शेकडो वर्षे गुणागोविंदाने बंधुभावाने राहणारे कोल्हापूरातील सर्व धर्मीय सर्व जातीय लोक शिवशाहूंच्या करवीर नगरीमध्ये राहत आहेत. ह्या शहराचा सलोखा बिघडवण्यासाठी काही समाजकंटक हे प्रयत्न करत आहेत का? त्यांना ह्या शहराचा सलोखा डोळ्यात खुपसत आहे का? हा खूप मोठा प्रश्न आहे. जेथे सर्व धर्माचे लोक बंधुभावाने राहतात तेथे जाणीवपूर्वक वातावरण गढूळ करण्याचा काही समाजकंटक प्रयत्न करत आहेत का? का फक्त महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही राजकारणी किंवा काही समाजकंटक दोन समाजामध्ये द्वेष पसरवण्याचे कार्य करत आहेत का, हे लोकांनी पाहावे. कारण आत्ता जे निवडणुका झाले लोकसभेच्या, त्याच्यामध्ये जे रिझल्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये जो निर्णय आलेला आहे, त्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये मुस्लिम समाजाप्रती द्वेष निर्माण झालेला आहे. त्यामुळेच हा प्रकार होत आहे का? हे पहा मित्रांनो, गड किल्ल्यांवरचं बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यासाठी कोणाचाही विरोध असता कामा नये, पण जवळच्या एखाद्या गावामध्ये जाऊन एका विशिष्ट समाजावर जे आक्रमण करायचं हे जे षडयंत्र रचलं जात आहे, ज्यामुळे जातीय तेढ निर्माण करण्याचे जे प्रयत्न केले जात आहेत ते कुठेतरी थांबायला पाहिजे, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.